नमस्कार मित्रांनो, अनेकांना विचारलं की मटकीला मोड कसे आणतात, काय आणतात, तर सविस्तर सांगतो मित्रांनो थोडक्यात. सर्वप्रथम मटकी ही तुमची उच्च प्रतीची असली पाहिजे, चांगल्या क्वालिटीची असली पाहिजे. मटकी जर तुमची चांगल्या क्वालिटी असायची असेल तर तिला नक्कीच मोड येतात. आणि ज्यावेळेस तुम्ही मटकी घेतात त्यावेळेस तिला जास्तीत जास्त वेळ कशी भिजवत ठेवता येईल तेवढा वेळ ठेवा. आणि ती म्हणजे जास्त वेळ भिजवल्यानंतर तिचा जो कडकपणा असतो तो पूर्ण नाहीसा होतो, नरम पडते. आणि नरम पडल्यानंतर तिला सर्वोत्कृष्ट मोड येतात. आणि भिजवल्यानंतर पाण्यातून काढायची, दोन वेळेस स्वच्छ धुवायची, जेणेकरून तिचा चिकटपणा वगैरे नाहीसा होतो. आणि भिजवायच्या अगोदरसुद्धा तिला एक दोन पाण्याने स्वच्छ धुवायची आणि मगच पाण्यात भिजवण्यासाठी ठेवायची असते. आणि भिजवल्यानंतर सर्व तुम्ही ठेवल्यानंतर भिजवून तुम्हाला मोड टाकण्यासाठी काय करायचं, जे आपले बोंद्रे बारदाणे वगैरे भेटतात ते मार्केटमध्ये बारदाणे आणायचे. आणि या ठिकाणी मी माझी मटकी मोड आणण्यासाठी टाकलेली आहे. खाली बोंद्रं वगैरे आहेत, असा पसरत ठेवायचे आणि त्याच्यावर जेवढं गरमीचं टाकता येईल तेवढं टाकायचं तुमच्याकडे जे आहे ते. आणि होईल तेवढं थंड ठिकाणी मटकी कधीही मोड आणण्यासाठी ठेवू नका, कारण की मटकीला मोड आणण्यासाठी गरमी लागते. गरमीच्या ठिकाणी ठेवा, जेणेकरून तुम्ही जिथं मटकी मोड आणण्यासाठी टाकली तिथं फॅन वगैरे अजिबात चालू नसावा. जर गारवटपणा असेल तर मटकीला मोड कमी येतात बांधवांनो. मी सर्व आपलं मन निर्मळ आहे म्हणून सगळं शेअर करतोय, सगळं सांगतोय. मी करतोय, अनेकांनी करावं, उद्योजक व्हावं, व्यावसायिक घडावेत, हीच आपली इच्छा असते. आपण कोणत्याही गोष्टी लपून ठेवत नाहीत. मी करतो तर करू द्या ना, दुसऱ्यांना काय फरक पडत आहे, हा केलं तर. म्हणून आपण व्यवसायातल्या सर्व टिप्स वगैरे सर्व बांधवांना शेअर करत असतो. बघू शकता, ही मटकी अशा प्रकारे आपण मोड आणण्यासाठी टाकलेली आहे. दुपारीच टाकलेली आहे, आता रात्र आणि सकाळी ही विक्रीसाठी जाणार आहे बाजारपेठेत आपल्या शेजारील परिसरात. आणि बांधवांनो, चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कमेंट करा आणि आपला हे छोटे छोटे ब्लॉग शेअर करायला विसरू नका. आपलाच बांधव आहे, सपोर्ट करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक युवा व्यावसायिक.